हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आरोग्यदायी जावो. तर थोडासा मिक्स 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला पाठवते, गुरुवार आणि शुक्रवार. तर गुरुवारच्या दिवशी होता गुरुवार आणि शुक्रवारी होता एक म्हणजे कृष्ण जन्माष्टमी आणि दुसरं म्हणजे होता 15 ऑगस्ट. तर तुम्हाला मी 15 ऑगस्टच्या दिवशीचा व्हिडिओ म्हणजे कृष्ण जन्माष्टमीचा शेअर केलेला आहे. आणि ते गुरुवारचा जो आहे तर ही एकदम सुरुवातीची थोडीसं फुलं वगैरे जी न वाहिलेली पूजा आहे ना, ती काय केली होती साहेबांनी मांडून ठेवली होती. कारण मला ह्याच्याहून जॉबवरून यायला 8 वाजणार होते, तर त्यासाठी ह्यांनी काय केली, पूजा मांडून ठेवली होती. तर ह्यांनी पूजा मांडली होती, पण म्हणजे जे पण आपल्या रेग्युलर पूजेमधले जे स्वामी आहेत, आपली देवपूजा झाल्याच्यानंतर ते स्वामी त्यांनी खाली मांडले. तसंच घट वगैरे मांडून घेतला, फोटो वगैरे पुसून मांडलेला आहे आणि थोडीशी आपली साधारण मांडणी केली आहे. तर हे बघा, 15 ऑगस्टच्या दिवसचं सकाळी सकाळी मी मुलीला सोडायला गेले त्यावेळेसचं हे वातावरण आहे. आणि मग संध्याकाळी आल्याच्यानंतर मी काय केलेलं आहे, राहिलेली पूजा वगैरे फुलं वगैरे आणल्याच्यानंतर स्वामींना जलाभिषेक करून घेतला आणि पूजा मांडली. बाकी मी ह्यावेळेस पंचामृताचा अभिषेक वगैरे नाही केलेला आहे, कारण उशीर झाला होता आणि तिथून आल्याच्यानंतर मुलांना पण भूक वगैरे लागलेली होती. तर म्हटलं चला पटकन आरती वगैरे करून घेऊ आणि मुलांना जेवायला देऊ. तर त्यासाठी मी जास्त म्हणजे डीपली काही करत बसले नाही आहे आणि पटकन पूजा आरती करून घेतली आणि मुलांना जेवायला दिलेलं आहे. तर असो हा आहे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला थोडीशी क्लिप शेअर केलेली आहे की मला 15 ऑगस्टला जायचं होतं, पण मुलाची पण तब्येत बरी नव्हती, घरी मला सोडायला पण कोणी नव्हतं आणि सुट्टीच्या दिवशी गाडी मिळेल न मिळेल म्हणून मी पण गेलेले नव्हते. तर असं घरचे बघा कामं किती असतात हे छोटे छोटे, ह्या कामामध्ये आपला 1-2 तास सहज जातो आणि हे दिसतात छोटे छोटे, पण सगळीकडे आपल्याला थोडा थोडा हातसुद्धा मारून घ्यावाच लागतो. तर हे पाऊस ह्या 2-4 दिवसामध्ये मध्येच येतो आहे, तर त्यामुळे कपडे वाळत नाहीत. घरामध्ये कपडे टाकलेले असतात, ते कपडे काढून घ्यायचे होते. तसेच जे आपले रोजचे कपडे आहेत रेग्युलर, आज 15 ऑगस्टला मुलं सकाळी उठून गेल्यामुळे कपडे वगैरे सगळे तसंच तसंच ह्यांनासुद्धा आवरून दिलेलं आहे. आणि हे राहिलेलं आहे, मग म्हटलं चला मी जातच नाही आहे, आपले घरचे कामं करून घेते, थोडंसं मुलाला बघते. तर त्याला काही बघितलं नाही. मी 2-3 वेळेस हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, कारण इथं जवळच आहे दवाखाना, तर तो काही उघडला नव्हता. मग त्याला गोळ्या औषध वगैरे आणून दिले मी आणि घरचे कपडे वगैरे जे आहेत ते काढून घेतले. आणि तसेच आपली उत्तर पूजा वगैरे जी आहे ती करून घेणार आहे. तर त्या अगोदर म्हटलं चला हा पसारा वारून घेऊया आणि नंतर आपली उत्तर पूजा वगैरे करून घेऊ, म्हणजे थोडंसं बरं वाटतं. नसता मग तो वरती राडा खाली राडा, मग ते पूजेमध्ये मन नाही लागत. आणि त्यामध्ये क्वार्टर हे असा पसारा घेऊन झोपलेला होता तो. तर म्हटलं त्याला झोपू देत, पण बाकीचं आवरून घेते म्हणून हे केलेलं आहे. आणि ते मध्येच तुम्हाला थोडासा चिमणीचा आवाज येईल बघा. आज चिमणी घरात आली होती, मला तिला व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं, ते लक्षातच नाही राहिलं. पण नंतर ह्या आवाजामध्ये एवढा आवाज येतो ना तिचा की म्हणजे घर खणकतंय, एवढा तिचा आवाज मोठा आहे एका चिमणीचा. तर बघा तुम्ही पुढे जाऊन ऐका थोडासा तिचा आवाज, एकदम किरकस आरडते ती, म्हणजे ती तिच्या पद्धतीनेच आरडते, पण आपल्याला तेवढा आवाज येतोय की जणू का असा कानात येऊन खणकतोय, असा इतका आवाज तिचा मोठा येतोय. तर चला असं माझे कपडे वगैरे घड्या घालून घेतलेले आहेत मी. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला म्हणजे एकदम असा एका दिवसाचा काही व्हिडिओ नाही आहे, ब्लॉग टाकलेला, थोडासा मिक्समध्ये टाकलेला आहे. आणि मुलांचं खूप वाढलेलं आहे प्रमाण, जिथं कपडे घेतले तिथं टाकू टाकू द्यायचा वैताग येतो ह्यांच्या मागे कपडे आवरिता आवरिता. त्यामुळे मला काही तेवढे कपडे, काल पण मी तुम्हाला बोललेले आहे, सगळीकडे पाहिजे तेवढं मॅनेजमेंट ठेवता येत नाही, कारण कसेही ठेवले तरी ते मुलं काही व्यवस्थित ठेवत नाही इथं. मला खूप आवडले होते कपडे, मस्त छान आहेत. आणि मेन म्हणजे फुटायची भीती कमी आहे ह्याला, थोडंसं मिक्स फायबरमध्ये येतं.
चला, त्याला मुलांना गोळ्या औषध घ्यायच्या होत्या, त्यामुळे त्याला थोडीशी चहा आणि खारी दिलेली आहे अगोदर. आणि तिथं उत्तर पूजा मी सुरू केलेली आहे. उत्तर पूजेला मी काय केलेलं आहे, मी जास्तीचं काहीच करत नसते, फक्त अगरबत्ती धूप वगैरे ओवाळून घेते, थोडासा साखरेचा वगैरे प्रसाद दाखवते, हळद कुंकू अक्षता वाहते आणि नंतर आपली जी पूजा आहे ते निर्माल्य वगैरे उचलून घेते आणि आरती ओवाळून देव जागच्या जागेवर ठेवून देते. जे की आपली पूजा करायची म्हणजे स्नान घालून आपल्याला म्हणजे अभिषेक वगैरे करून जलाभिषेकच आपला डेलीचा तो करून आपल्याला व्यवस्थित जागच्या जागी ठेवून द्यायचे असतात. तर चला, ती उत्तर पूजा वगैरे मी करून घेतली आणि इथे मधीच उत्तर पूजा करताना निर्माल्य वगैरे ज्यावेळेस मला काढून घ्यायचं होतं त्यावेळेस बाजूला इस्त्री वगैरे ठेवलेली होती, रांगोळीचं वगैरे ठेवलेलं होतं, ते उचला उचली करून घेतली आणि नंतर हे निर्माल्य वगैरे मी काय केलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. आणि जे देवाच्या पूजेमधलं घटाचं पाणी आहे ते मी काय केलेलं आहे, असं थोडंसं घरामध्ये शिंपडत असते आणि झाडाला वगैरे टाकून देत असते. बस इथं मी पूजा वगैरे करून घेतली आहे. आपली दररोजची पूजा झालेली आहे. आणि हा बघा, जे आसन मी आणलेलं आहे स्वामींसाठी तिथे मात्र स्वामीला ठेवलेलं आहे. मस्त दिसत आहे आसन ते. आणि जास्वंदाचे दोन फुलं जे आहेत ते झाडाला फुललेले होते. तर चला, असा साधा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.